लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 7 मेच्या भागामध्ये आता लग्नाचे सगळे विधी चालू असतात. नवरी मुलीची फक्त वाट पाहणं बाकी असतं. गुरुजी म्हणतात बाकी सगळे विधी झालेत, नवरी मुलीला लवकरात लवकर आणा. आता मात्र रोहिणीचा ड्रामा सुरू होतो आणि बाद झालं. म्हणजे काय आहे, तुमच्या मुलीला ही सगळी सवयच आहे ना प्रत्येक लग्नामध्ये असा खो घालण्याची. अद्वैतच्या लग्नामध्ये पळून गेली, आता हे लग्न तिच्या मनासारखं होत होतं ना, तरीसुद्धा या लग्नातून ती पळून गेली. तुमचा हा सगळा डाव आहे डाव. म्हणजे या वेळेला सुद्धा तुम्हाला श्रीमंत मुलाला पटवायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही हे सगळं करताय. म्हणजे मला असं वाटतंय तुमच्या मुलीचा हा धंदाच आहे, श्रीमंत मुलाला पटवायचं, त्यांच्याकडून पैसे हडप करायचे आणि ऐन वेळेला लग्नात त्यांना डिच्छू द्यायचा. हे सगळं तुमचा डाव आहे ना. मला माहिती आहे ना तुमच्या मुलीला तुमच्याशिवाय जास्त चांगलं कोण ओळखू शकतं. तुम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये सामील आहात. मागच्या वेळेला आम्हाला वाटलं की तिच्या मनाविरुद्ध लग्न नाही म्हणून हा सगळा लग्नाचा घाट घातला, पण नैना कशी आहे ना हे आमच्यापेक्षा जास्त आता तुम्हाला माहिती असेल आणि त्यामुळे आता हा खेळ संपवा, बाद झालं. माझ्या राहुलचं आयुष्य मी बर्बाद होऊ देणार नाही असं म्हणत इकडे आता रोहिणीने मुद्दाम तमाशा केलेला असतो. आपणच आवाज वाढवला की मात्र आता हे लग्न कसं मोडत नाही हे तिला पाहायचं असतं. तोपर्यंत इकडे आता कार येते आणि ती कार अशा ठिकाणी बंद पडते ज्या ठिकाणी काही मदत मिळण्याची आशाच नसते. मग तोपर्यंत ड्रायव्हर आता कार दुरुस्त करण्याची ऍक्टिंग करतो. नैना कारमधून उतरते आणि तुम्हाला या रस्त्याने कार आणायला काय झालं होतं, का या रस्त्यावरून तुम्ही कार आणलीत, काय गरज होती, इकडे काही मदत पण मिळत नाहीये, पटकन गाडी दुरुस्त करा किंवा काही मदत मिळते का बघा. त्यावरती तो ड्रायव्हर म्हणतो, ताई एक ना इथे आहे हाऊस, तिथे गेल्यावरती कदाचित तुम्हाला रेंज मिळेल किंवा तिथे गेल्यावरती आपल्याला काहीतरी मदत मिळेल, आपल्याला गाडीसाठी पण मदत मिळू शकते, चला तुम्ही येताय का माझ्यासोबत तिकडे. नैना म्हणते, मग मगापासून हे बोलायला काय झालं होतं, चल आत्ताच्या आत्ता मला तिकडे घेऊन चल असं म्हणत नैना त्या ड्रायव्हर सोबत तिकडे जाते. तो MIDC area असतो, इंडस्ट्रियल एरियामध्ये तिथे असलेल्या एका पडीक घरामध्ये गोडाऊनमध्ये तो आता ड्रायव्हर नैनाला घेऊन येतो. तो नैनाला म्हणतो, ताईसाहेब तुम्ही इथे बसा, इथे मोबाईलला कदाचित रेंज असेल, बघतो मी काहीतरी मदत मिळेल का, तुम्ही थोडा वेळ इथे बसून घ्या. इकडे रोहिणीचा तमाशा काही थांबत नसतो आणि रोहिणी सांगत असते, आबा आणि या अशा मुलीसोबत तुम्ही माझ्या मुलाचं लग्न ठरवलं, जी मुलगी लग्नातून पळून जाते, दरवेळेला नाटक करते आणि या त्याच्या आईला माहीत नसेल असं वाटते तुम्हाला. या सगळ्यामध्ये तिच्या आईला हे सगळं माहिती असणार आहे आणि तिची आई तिला साथ देत आहे, कारण आपल्या मुलीला आपल्याशिवाय जास्त कोण चांगलं ओळखू शकतं असं म्हणत रोहिणी आता डायरेक्ट संगीतावरती अटॅक करते. रजनी म्हणते, ऐका तरी, त्यासुद्धा किती पॅनिक झाल्यात. म्हणजे तुम्ही उगाचच असा आरडाओरडा करू नका, सिच्युएशन खूप अजून वर्स्ट होईल, तुम्ही थांबा बरं, त्यांना सुद्धा जरा पाणी तरी पिऊ दे, असं म्हणत रजनी आता रोहिणीला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. पण रोहिणी कुणा कुणाचं काही ऐकायला तयार न. तोपर्यंत ज्या ड्रायव्हरने इकडे नैनाला त्या गोडाऊनमध्ये आणलेलं असतं तो नैनाचं लक्ष नसतं. नैना इकडे इकडे तिकडे फोनला रेंज बघत असते, कुठे माझ्या मोबाईलला रेंज आहे का असं पाहत असताना तो ड्रायव्हर मागून येतो आणि क्लोरोफॉर्म नैनाच्या तोंडाला लावतो. नैना लगेच बेशुद्ध पडते आणि आता तिथेच नैनाला खाली तो झोपवतो. नैनाला खाली झोपवल्यावरती तो आता रूम लॉक करतो आणि ताबडतोब तो बाहेर निघतो. राहुलने सांगितलेलं त्याचं काम पुरेपूर झालेलं असतं, पण त्याच्याकडून काम करताना एक चूक अशी होते की नैनाचा मोबाईल बाहेर घेऊन जायला तो विसरतो आणि नैनाचा मोबाईल त्या गोडाऊनमध्येच राहतो. इकडे आता रोहिणीचे अपमान, रोहिणीचं बोलणं यामुळे संगीताची तब्येत बिघडते, संगीताला चक्कर येते, ती खाली कोसळते. मग आता नैना, इकडे आता काजू आणि दिनकर हे सगळेजण संगीताला सावरायला येतात आणि आता बाकी सगळे तिकडे बसत असतात. अंजूने पाणी आणलेलं असतं. सरोजला तर या सगळ्यामध्ये रोहिणीचंच म्हणणं खरं वाटत असतं, कारण ही खरे फॅमिली एक नंबरची नाटकी फॅमिली आहे याची आता सरोजला पण खात्री पटलेली असते. दिनकर म्हणतो, अगं ऐक संगीता, तू नको हे करूस, आपण शोधूया नैनाला. नैना यावेळेला नक्कीच पळून गेलेली नाही, कारण हे लग्न तिच्या मनापासून होत होतं, त्यामुळे आपण नैनाला शोधूया, तू काळजी करू नकोस. नैना मात्र इकडे बेशुद्ध असते. बराच वेळानंतर ती शुद्धीवरती येते, पण तोपर्यंत इकडे खूप तमाशा झालेला असतो. यावरती रोहिणी म्हणते, आबा आता मी तुमचं काही ऐकणार नाही, या मुलीने आपली न इज्जत धुळीला मिळवलेली आहे. एका लग्नात झालं, दुसऱ्या लग्नात झालं आणि वरती यांची रडण्याची ही नाटकं, बास करा तुमची ही रडण्याची नाटकं. आबा म्हणतात, रोहिणी तू जरा दमानी घे, अगं काय चाललंय, सिच्युएशन काय, तुझं चाललंय काय? दिनकर म्हणतो, थांबा तरी, माझ्या बायकोला जरा बरं वाटू दे, तुम्ही जरा थांबा. पण ती ऐकायला तयार नसते. त्यावेळेला रजनी तिला पुन्हा म्हणते, ऐक ना रोहिणी वंस, जरा थांबा ना, बघा ना त्यांची परिस्थिती किती बिकट झाली ते. या सगळ्यामध्ये आपण त्यांच्यावरती अजून जर बोलणं केलं ना तर त्या कदाचित त्यांना अजून त्रास होईल. त्या किती मोठ्या ट्रॉमामध्ये आहेत तुम्ही पहा तरी, त्यांना त्रास नका देऊ, आपण ना थोडा वेळ थांबूया, नैनाची वाट बघूया. यावरती रोहिणी म्हणते, रजनी वहिनी तू तर गप्पच बस, म्हणजे ना घरातल्यांची सोडून बाहेरच्यांची साथ देणं सगळ्यात पहिलं तू बंद कर. या सगळ्यामध्ये ना घरच्यांची साथ दे, कारण घरच्यांची किती निंदा नालस्ती या मुलीमुळे आणि यांच्या घरामुळे होते ना ते बघा. अशा मुलीसोबत माझ्या राहुलचं लग्न लावायला तुम्ही निघाला होतात, तो तयार नव्हता तरी सुद्धा जबरदस्ती करून माझ्या राहुलचं आयुष्य तुम्ही नरक बनवायला निघाला होतात आणि मी गप्प बसू असं वाटतंय तुम्हाला? असं म्हणत रोहिणीचा ड्रामा काही संपता संपत नसतो.
एकावरती एक एकावरती एक रोहिणीचं बोलणं चालू असतं, जेणेकरून लवकरात लवकर हे लग्न मोडावं आणि आता नैनाची गाठ राहुलपासून कायमची सुटावी यासाठी ती हे सगळं नाटक करत असते. तोपर्यंत इकडे नैनाला आता शुद्ध येते. शुद्ध आल्यावर ती किती वेळ मी झोपले, काय झाले हे तिला काही काही कळत नसतं. ती शुद्धीवरती आल्यावरती लगेच आपला मोबाईल शोधायला लागते. इकडे तिकडे मोबाईल शोधल्यावरती तिला मोबाईल आधी काही मिळत नाही. मग मात्र ती दार जोराजोरात वाजवते, कोण आहे का? ओ दादा, ओ दादा, दार उघडा ना, काय करताय? मला इकडे का कोंडून ठेवले? माझं तिकडे लग्न आहे, मला इथे का असं कोंडून ठेवले? मला बाहेर काढा, असं म्हणत इकडे आता नैना ओरडत असताना तिला तिचा मोबाईल सापडतो. लगेचच मोबाईल सापडल्यावरती त्या मोबाईलला कुठच्या कोपऱ्यामध्ये रेंज आहे का हे पाहण्यासाठी नैना इकडे तिकडे पाहत असते. तोपर्यंत इकडे संगीताला चक्कर आलेली असते आणि सगळेजण तिला सावरतात. संगीता शुद्धीवरती येते आणि ती म्हणते, चला चला आपल्याला नैनाला शोधायला पाहिजे, तिचा जीव ना कदाचित धोक्यात असेल. संगीताला समजतं काहीतरी गडबड झाले, कारण या वेळेला राहुल सोबत नैना लग्नासाठी खूप खुश होती, स्वतःहून सगळ्या लग्नाला तयार होत होती. मग अचानक ती या लग्नातून तरी नक्कीच पळून जाणार नाही याबद्दल संगीताला खात्री असते. मग आता इकडे सगळेजण संगीताकडे पाहत असताना राहुलचा ड्रामा सुरू होतो. म्हणजे इकडे रोहिणीचा ड्रामा संपल्यावरती राहुलने धूमधडाक्यात आपला ड्रामा सुरू करत आपल्या डोक्याचा फेटा काढून खाली फेकलेला असतो आणि बाद झाला. म्हणजे काय चाललंय हे? माझ्या लग्नाचा नुसताच हे नाही तर तमाशा बनवून ठेवलाय, तमाशा. काय चाललंय हे? माझं लग्न म्हणजे खेळ खंडोबा झालाय. मी या लग्नासाठी तयार नव्हतो ना, तरी सुद्धा तुमच्या सांगण्यावरून मी या लग्नासाठी तयार झालो. त्या नैनाने किती ड्रामा केला, पण हा तिचा फक्त ड्रामाच होता. आत्ता सुद्धा कोणासोबत तरी पळून गेली असेल. जसे अद्वैत दादाच्या लग्नामध्ये मला फुसक मारून तिने मला पळवून नेलं, तसंच आत्ता माझ्या लग्नामध्ये ती कुणाला तरी तिसऱ्याच सोबत असेल आणि माझ्याकडून पैसे करण्यासाठी हा न्याय तिने सगळा हा डाव रचलेला आहे. आता मला न्याय मिळालाच पाहिजे. काहीही झालं तरी मी गप्प बसणार नाही. आबा तुम्ही बोला, तुम्ही मला सांगितलं ना हे लग्न करायला, आता हे लग्न मी कसं करू? जी मुलगी माझ्या दादाच्या लग्नातून पळून गेली, माझ्या लग्नातून पळून गेली, आणि बरं माझं सोडा, पण चांदेकरांच्या इभ्रतीला काळीमा फासून गेलेल्या मुलीसोबत मी लग्न कसं करू? नाही मी हे लग्न करू शकत, माझ्या सहनशक्तीचा अंत झाला आहे, असं म्हणत आता इकडे रोहिणीच्या पाठोपाठ राहुलचा ड्रामा सुरू होतो आणि रोहिणी विचार करते, वा राहुल वा, म्हणजे माझ्यापेक्षा ड्रामेबाज तर तू निघालास. योग्य वेळेला कसा ड्रामा करायचा हे तू अचूक माझ्याकडून शिकला आहेस. म्हणजे आज जर मी ड्रामा केला त्यानंतर तू ड्रामा केला नसतास तर कदाचित हे लग्न मोडलं नसतं, पण आज तू जो ड्रामा केलेला आहेस ना, माझा मुलगा असल्याचं आज पहिल्यांदा मला तुझा अभिमान वाटतोय, असं मनातल्या मनात ती बोलत असते. आणि दोघं जण माय लेक मिळून लग्न मोडण्यासाठी जितकं शक्य आहे, जितका आरडाओरडा करता येत असतो तितका आरडाओरडा करत असतात. तोपर्यंत काजू कलाला म्हणते, कलाताई काहीतरी गडबड आहे, मी तुला एक गोष्ट सांगू का? म्हणजे या सगळ्यामध्ये नैनाताई या लग्नातून पळून जाणं शक्य नाहीये. मी तुला सांगते काहीतरी गडबड आहे, नैनाताईच्या जीवाला धोका आहे. म्हणजे मला असं वाटतंय की नैनाताईला काहीतरी बरं वाईट झालं असेल म्हणून ती इथपर्यंत पोहोचली नाही. मी एक काम करते, माझे पंटर कामाला लावते आणि ताबडतोब नैनाताई कुठे आहे हे सुद्धा पाहते. असं म्हणत काजू आता बाहेर पडते. कला म्हणते, हे बघ काहीही झालं तरी मला फोन करत राहा. आणि तिच्या पाठोपाठ कला पण बाहेर पडते, तिच्या पाठोपाठ अद्वैत पण बाहेर पडतो. इकडे रोहिणी आणि राहुल एकमेकांकडे पाहत असतात. रोहिणी राहुलला इशारा करून विचारत असते, काय सगळं ओके ना? राहुल तिला हळूच थम्सअप करून सगळं ओके आहे, नैना काही इकडे पोहोचत नाही असं ठामपणे सांगते. संगीता डोक्याला हात लावून रडत असते. दिनकर म्हणत असतो, ऐका तरी, माझी मुलगी या वेळेला असं काही करणार नाही. इकडे सरोज सांगत असते, आबा या वेळेला मला मात्र रोहिणीचं म्हणणं पटतंय. रोहिणी राहुल जे म्हणतायत ना तेच योग्य आहे. म्हणजे जी मुलगी एका लग्नातून पळून जाऊ शकते ती दुसऱ्या लग्नातून पळून जाणं तिच्यासाठी काय अवघड आहे आबा? मला नाही वाटत की ह्या दोघं काही खोटं बोलतायत. आता हे लग्न होणार नाही, हे लग्न होणार नाही, कारण एका वेळेला तिने आपल्याला धोका दिलाय, दुसऱ्या वेळेला धोका दिलाय. चांदेकरांची इभ्रत म्हणजे असं कुणीही यावं आणि टपली मारून जावं असं आहे का? आबा नाही, मला पण रोहिणीचं म्हणणं पटतंय, मी पण तिला सामील आहे. हे लग्न होणं नाही, हे लग्न मी होऊ देणार नाही असं म्हणत सरोज पण रोहिणीची साथ देते. मग मात्र संगीता उठते आणि म्हणते, माझ्या मुलीने एकदा एकदा माझ्या मुलीने खूप मोठा गुन्हा केलाय, चूक नाही गुन्हा केलाय. अद्वैत रावांसारख्या भल्या माणसाला फसवून लग्नातून ती पळून गेली होती. पण या वेळेला मी तुम्हाला सांगते, माझी मुलगी फसवून नाही गेलेली आहे. ती राहुलवरती मनापासून प्रेम करत होती, राहुलसोबत लग्नासाठी धडपडत होती. राहुलसोबत लग्न ठरल्यापासून तिच्या चेहऱ्यावरचा मी आनंद पाहिलेला आहे. या वेळेला ती असं काहीतरी करणार नाही, ती संकटात अडकलेली आहे याची मला खात्री आहे. आणि प्लीज एकदा माझ्या मुलीवरती विश्वास ठेवा, ती येईल, तिच्या जीवावरती संकट असेल पण तुम्ही प्लीज प्लीज तिच्या बाजूने विचार करा. पण इकडे संगीताचं म्हणणं ऐकायला कुणी तयार नसतं, कारण नैनाच्याबद्दल कुणालाही कसलाही विश्वास नसतो. संगीता हात जोडून, आबा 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 मला माफ करा, म्हणजे माझ्या मुलीमुळे तुम्हाला हे सगळं पाहायला लागलं, प्लीज प्लीज तुम्ही थोडा वेळ वाट पहा असं म्हणत सगळ्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत अद्वैत फोनवरती फोन करत असतो. कुठे नैनाला कोणी पाहिलंय का हे विचारण्याचा प्रयत्न करत असताना काजू बाहेर येते आणि कला तिला येऊन गाठते आणि म्हणते, काजू हे बघ, तू कुठेही जाशील ना तिकडून मला ताबडतोब कॉल कर, तुला कशाबद्दल काही माहिती मिळत असेल तर. काजू म्हणते, ज्या रोडनी आम्ही आलो ना तर आमची गाडी पुढे आली, नैनाताईची गाडी मागे राहिली. मी त्याच रोडनी पुन्हा एकदा पक्यासोबत जाऊन पाहते, जिथे कुठे नैनाताई असेल ना तिथून नैनाताईला घेऊन येईन आणि तुला कळवेल. यावरती आता कला सांगते, हे बघ नैनाताईला शोध, पण त्या गडबडीमध्ये स्वतःची पण काळजी घे.
स्वतःकडे दुर्लक्ष करून तू नैनाताईला स्वतःकडे पण नीट लक्ष दे, असं म्हणत कला आता काजूला समजवत असते. काजू म्हणते, दीदी तू काळजी करू नकोस, मी बघते, मी काहीही करून नैनाताईला शोधून आणेन, तू तुझी काळजी घे. तोपर्यंत इकडे आता कला अद्वैतकडे येते. अद्वैतला ती म्हणते, नैनाताई पळून नाही गेलेली आहे. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ तुमच्या बहिणी बहिणींचं काय आहे ना ते तुम्ही मला सांगू नका, पण आज तुझी बहीण जर का आली नाही ना तर आज मी गप्प बसणार नाही. माझ्या लग्नातून ती पळून गेली होती त्यावेळेला मी गप्प बसलो होतो, पण आता चांदेकरांची इब्रत अशी सारखी सारखी तिच्यामुळे जर वेशीवर टांगली जाणार असेल ना तर मी गप्प बसणार नाही. मी पोलिसांच्या ताब्यात तिला द्यायला कमी करणार नाही, मी तिला पोलिसांच्या ताब्यात देईन, असं म्हणत अद्वैत आता कलाला धमकी देतो की जर नैना आली नाही आणि या वेळेला तुम्ही काही गडबड करण्याचा प्रयत्न केला तर तिला नक्की पोलिसात देईन. त्यावरती कला म्हणते, ऐक ना, तुला जे करायचं ते कर, पण मला असं वाटतंय नैनाताईचा जीव धोक्यात आहे, आपण तिचा जीव वाचवण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे, प्लीज प्लीज तू माझी मदत करशील का? अद्वैत म्हणतो चल, असं म्हणत दोघं जण आता कारमध्ये बसतात आणि आता नैनाला शोधण्यासाठी दोघं जण निघतात. तोपर्यंत नैनाला तिचा मोबाईल सापडलेला असतो आणि मोबाईल सापडल्यामुळे ती अख्ख्या त्या रूममध्ये इकडे रेंज आहे का तिकडे रेंज आहे का असं पाहत फायनली तिला एका ठिकाणी रेंज दिसते आणि ती ताबडतोब कलाला फोन लावते. कलाला फोन लावून ती आता आपण कुठे आहोत हे सांगण्याचा प्रयत्न करत असते. कलाला फोन लागल्यावरती कला खूप खुश होते आणि नैनाताई अगं कुठे आहेस तू, नैनाताई आम्ही तुला किती शोधतोय, अगं नैनाताई कुठे आहेस बोल ना. पण आवाज काही नीट येत असल्यामुळे नैना हॅलो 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 इतकंच म्हणत असते. त्यावेळेला कला सांगत असते, नैनाताई बोल ना, कुठे आहेस तू? पण या सगळ्यामध्ये नैना फक्त इतकं सांगण्यामध्ये समर्थ ठरते की मी MIDC एरियामध्ये आहे आणि ती एका गावाचं नाव सुद्धा घेते आणि फोन कट होतो. त्यावेळेला कला म्हणते MIDC, MIDC काय? तोपर्यंत अद्वैत म्हणतो म्हणजे ती MIDC एरियात आहे का? इथून थोड्याशा अंतरावरती MIDC area आहे, आपण जाऊन पाहूया का? यावरती कला म्हणते ठीक आहे, पण बाकी काही माहिती कळली नाही, फक्त MIDC MIDC इतकंच ती म्हणत होती. अद्वैत म्हणतो आपण त्या एरियामध्ये जाऊन बघूया पुढे काय होतंय ते, असं म्हणत मग दोघं जण MIDC एरियामध्ये येतात आणि त्याच एरियामध्ये एका गोडाऊनमध्ये नैनाला किडनॅप करून ठेवलेलं असतं. दोघं जण त्याच दिशेने जातात. तोपर्यंत इकडे आता रोहिणीचा नवीन ड्रामा सुरू होतो. रोहिणी म्हणते फक्त पाऊण तास आहे तुमच्याकडे, या 45 मिनिटांमध्ये जर तुमची मुलगी इकडे आली नाही तर हे लग्न कायमचं मोडलं, यापुढे कोणतीही लग्नासाठी पहल करण्यासाठी आमच्याकडे यायचं नाही, हे लग्न आमच्यासाठी संपलेलं आहे, असं म्हणत आता पाऊण तासाची मुदत देत इकडे आता रोहिणीने सगळ्यांनाच धक्का दिलेला असतो आणि राहुल हे कन्फर्म करत असतो की या पाऊण तासामध्ये नैना इथपर्यंत पोहोचणारच नाही आणि तो ड्रायव्हरला फोन करतो आणि म्हणतो बरोबर तिची व्यवस्था केलेली आहेस ना? ड्रायव्हर म्हणतो काही काळजी करू नका, आज दिवसभर काही ती लग्नाच्या ठिकाणी पोहोचत नाही. म्हणून राहुल एकदम व्यवस्थित मध्ये असतो की चला नैना येणार नाही, लग्न मोडलं. दिनकर फोन करून अपडेट घेत असताना आता त्याच MIDC एरियाच्या बाहेर नैना च्या समोर, म्हणजे नैना ज्या रूममध्ये आहे त्याच्या समोर अद्वैत कला येऊन उभे राहतात. कला म्हणते, हा MIDC area आहे ना? आणि ती पुन्हा नैनाला कॉल लावते. नैनाचा कॉल लागतो आणि नैना सांगते, हॅलो कला, कला मी एका रूममध्ये बंद आहे, कला ऐक ना, असं म्हणत नैना आता कलाला आपण एका रूममध्ये बंद आहोत असं सांगते. मग नैनाला समोरच ती रूम दिसते. धावत जाऊन ती आता दरवाजा उघडते, लॉक अद्वैत तोडतो आणि समोर इकडे आता तिला नैना दिसते. नैना दिसल्यावरती कलाच्या जीवात जीव येतो. कला खूप खुश होते. नैनाताई, नैनाताई असं म्हणत ती तिला मिठी मारते. फायनली अद्वैतच्या मदतीने कलाने नैनाला शोधण्यामध्ये यश मिळवलेलं असतं आणि रोहिणी आणि राहुल या दोघांचाही डाव अचूकपणे फ्लॉप केलेला असतो. आता मंडवामध्ये नैनाला घेऊन गेल्यावरती कला सगळा खुलासा करणार आणि रोहिणी आणि राहुलने स्वतः नैनाला किडनॅप केलंय या गोष्टीवरती पर्दाफाश होणार.